करा गीता रोज. पहिल्या दिवशी दोन अध्याय, उरलेल्या सहा दिवसापर्यंत तीन तीन अध्याय येतात आणि शेवटी अठरावा अध्याय. मला अजून काहीच कळत नाही एक वर्षामध्ये, गीता समजत नाही अजून मला. आयुष्य घालवलं ज्यांनी गीतेमध्ये त्यांना काही कळत नाही, मला कधी कळेल. पण मी कशासाठी करतो की त्याच्यातला एक शब्द जसा माऊली म्हणते, एक तरी ओबी अनुभवावे, नावा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओबी अनुभवावे. एखादा श्लोक रोज एक श्लोक जरी म्हटला ना, एक सततम कीर्तयंत माम यततंच दृढव्रता नमस्तशंत माम भक्ते नित्ययुक्त उपासते. तुम्हाला जो जमेल तो, हा जो जमेल तो. भरपूर श्लोक आहेत त्यामध्ये. अतक्केन प्रक्कन पाप पुरुषे पापंचरती पुरुष. हा भगवान म्हणतात का माणसं पाप करतात? काम येश क्रोध येश रजगुणा समुद्वा महाशना महापापा विद्येने वैरिनम, असे अनेक विषय. म्हणून तुम्ही हे करा. मी काय महात्मा नाहीये, एक तुमच्यासारखा साधक वर्गातील आहे, पण माझ्या माऊलीने मला तीस वर्ष जवळ केलंय. माऊलीची सतत तीस वर्ष वारी घडते, याला कारण माझे सखाराम बाबा कवाडचे. आणि म्हणून त्यामुळे हळूहळू मला ह्या मंडळीने आणलं. आणि म्हणून तीच गणेश भाऊंची प्रथा ग्रामस्थ मंडळ सोनाले, आणि त्यांनी आज या गादीवर मला बसवलं, म्हणून ग्रामस्थांचे बरं का थोर थोर आभार.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञान.